नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अंगणवाडी मुख्यसेविका पर्यवेक्षिका supervisor या परीक्षेमध्ये येणारी काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहेत. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाकडे वळूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 1. मुख्यसेविका supervisor कोणत्या विभागात काम करते? ऑप्शन आहे ए शिक्षण विभाग, बी आरोग्य विभाग, सी ग्रामीण विकास विभाग, डी परराष्ट्र विभाग. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी ग्रामीण विकास विभाग. मुख्यसेविका ही ग्रामीण विकास विभागात काम करते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2. ग्रामीण विकास कार्यक्रमातून कोणते उपकार्यक्रम येतात? ऑप्शन आहे ए जलसंपदा विकास, बी महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना मनरेगा, सी प्राथमिक शिक्षण, डी सार्वजनिक वितरण प्रणाली. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना मनरेगा. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3. प्रसिद्ध मिशन जीवन हा कोणत्या विषयाशी संबंधित आहे? ऑप्शन आहे ए शिक्षण, बी आरोग्य, सी पशुपालन, डी महिला सशक्तीकरण. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी आरोग्य. प्रसिद्ध मिशन जीवन हा आरोग्य या विषयाशी संबंधित आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4. निम्नपैकी कोणता दस्तऐवज केंद्र सरकारकडून देण्यात येतो? ऑप्शन आहे ए खाद्य सुरक्षा अधिनियम, बी राष्ट्रीय ग्रामीण स्वास्थ्य मिशन NRHM, C ग्रामपंचायत कायदा, डी महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना मनरेगा. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी राष्ट्रीय ग्रामीण स्वास्थ्य मिशन NRHM. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5.
मनरेगा अंतर्गत किती दिवसांचा कामगार हमी मिळतो? ऑप्शन आहे ए 50 दिवस, बी 75 दिवस, सी 100 दिवस, डी 150 दिवस. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, 100 दिवस. मनरेगा अंतर्गत 100 दिवसांचा कामगार हमी मिळतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 6. पंचायती राज प्रणालीच्या स्थापनेचा पाया कोणत्या शिफारशीवर आधारित आहे? ऑप्शन आहे ए 42व्या सुधारणा, बी 73व्या सुधारणा, सी 44व्या सुधारणा, डी 74व्या सुधारणा. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, 74व्या सुधारणा. पंचायती राज प्रणालीच्या स्थापनेचा पाया 74व्या सुधारणा शिफारसीवर आधारित आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7. महिला स्वयंसहायता गट SHGची स्थापना मुख्यत्वे कोणत्या उद्दिष्टाने केली जाते? ऑप्शन आहे ए शिक्षण वाढविणे, बी आरोग्य सुधारणा, सी आर्थिक सक्षमीकरण, डी बालकल्याण. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, आर्थिक सक्षमीकरण. महिला स्वयंसहायता गट SHGची स्थापना मुख्यत्वे आर्थिक सक्षमीकरण या उद्दिष्टाने केली जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 8. जलसंवर्धन योजनेचे मुख्य उद्दिष्ट काय आहे? ऑप्शन आहे ए शिक्षण सुधार, बी जलसंपदा संवर्धन, सी आरोग्यसेवा, डी वाहन कपात. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, जलसंपदा संवर्धन. जलसंवर्धन योजनेचे मुख्य उद्दिष्ट जलसंपदा संवर्धन हे आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9. ग्रामीण भागात कोविड-19 प्रतिबंध कसा केला जातो? ऑप्शन आहे ए टीकाकरण, आरोग्य जागरूकता, बी केवळ औषधे, सी विदेश फटका, डी सार्वजनिक वाहतूक. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए टीकाकरण, आरोग्य जागरूकता. ग्रामीण भागात कोविड-19 प्रतिबंध टीकाकरण, आरोग्य जागरूकता करून केला जातो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 10. मुख्य सेविकाचे कार्यक्षेत्र काय आहे? ऑप्शन आहे ए शहरी विकास, बी ग्रामीण विकास, सी औद्योगिक विकास, डी आंतरराष्ट्रीय व्यवहार. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी ग्रामीण विकास. मुख्य सेविकाचे कार्यक्षेत्र ग्रामीण विकास करणे हा आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 11. ग्रामसभाचे कार्य कोणते आहे? ऑप्शन आहे ए फक्त शिक्षण, बी ग्रामविकास प्रकल्पांची मान्यता, सी केवळ आरोग्य, डी राष्ट्रीय कायदे बनवणे. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी ग्रामविकास प्रकल्पांची मान्यता. ग्रामसभाचे कार्य ग्रामविकास प्रकल्पांची मान्यता हे आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 12. आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग ग्रामीण विकासात कसा होतो? ऑप्शन आहे ए फक्त कृषी, बी डिजिटल मॅपिंग, ई पालिका सेवांमध्ये, सी केवळ शिक्षण सांगणे, डी वाहतूक सुधार. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी डिजिटल मॅपिंग, ई पालिका सेवांमध्ये. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 13. जिल्हास्तरावर गावकऱ्यांच्या समस्या मांडल्या जातात त्या कशामुळे? ऑप्शन आहे ए लोकसभा, बी विधानसभा, सी जिल्हा परिषद, डी राज्यसभा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी जिल्हा परिषद. जिल्हा स्तरावर गावकऱ्यांच्या समस्या जिल्हा परिषदमुळे मांडल्या जातात. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 14. कोणते यंत्रणात्मक कार्यालय ग्रामपंचायत यांना प्रशिक्षण उपलब्ध करून देते? ऑप्शन आहे ए राज्य शासन, बी केंद्रीय मंत्री, सी पंचायती राज विभाग, डी राष्ट्रीय महिला आयोग. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी पंचायती राज विभाग. पंचायती राज विभाग हे कार्यालय ग्रामपंचायत यांना प्रशिक्षण उपलब्ध करून देते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 15. महिला स्वयंसहायता गटांना कोणते फायदे मिळतात? ऑप्शन आहे ए शैक्षणिक, बी आर्थिक सुविधा, सूक्ष्म कर्ज, सी वाहतूक, डी संरक्षण. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी आर्थिक सुविधा, सूक्ष्म कर्ज.
आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 16. ग्रामस्वराज्य कायद्याने Panchayat Extension to Scheduled Areas Act कोणत्या भागाला लाभ होतो? ऑप्शन आहे ए शहरी क्षेत्र, बी आदिवासी भाग, सी औद्योगिक परिसर, डी शैक्षणिक परिसर. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, आदिवासी भाग. ग्रामस्वराज्य कायद्याने आदिवासी भागाला लाभ होतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 17. राज्य आणि केंद्र सरकारच्या बीचच्या निधीचे वाटप कसे होते? ऑप्शन आहे ए 100% राज्याकडे, बी 100% केंद्राकडे, सी संयुक्त निधी कोष आधार, डी गावकऱ्यांद्वारे. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, संयुक्त निधी कोष आधार. राज्य आणि केंद्र सरकारच्या बीचच्या निधीचे वाटप संयुक्त निधी कोष आधारद्वारे करण्यात येते. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 18. ग्राम उदय से भारत उदय अभियानचा उद्देश काय आहे? ऑप्शन आहे ए फक्त शहरी विकास, बी स्वच्छता लोकहित, सी कृषी केवळ, डी वाहन निर्मिती. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, स्वच्छता लोकहित. ग्राम उदय से भारत उदय अभियानचा उद्देश स्वच्छता लोकहित हा आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 19. मुख्यतेने supervisor ची भूमिका काय आहे? ऑप्शन आहे ए मक्तेदारी, बी प्रकल्प अंमलबजावणी निरीक्षण, सी फक्त लेखा आयोजने, डी वाहतूक नियंत्रण. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, प्रकल्प अंमलबजावणी निरीक्षण. मुख्यतेने supervisor ची भूमिका प्रकल्प अंमलबजावणी निरीक्षण करणे हे आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 20. बांधकामासाठी प्रथम कोणती माहिती गोळा केली जाते? ऑप्शन आहे ए पर्यावरण, बी जलस्रोत भूवैज्ञानिक अहवाल, सी सांस्कृतिक, डी आंतरराष्ट्रीय. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, जलस्रोत भूवैज्ञानिक अहवाल. बांधकामासाठी प्रथम जलस्रोत भूवैज्ञानिक अहवाल ही माहिती गोळा केली जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 21.
ग्रामीण भागात कौशल्य विकास कोणत्या योजनेअंतर्गत चालतो? ऑप्शन आहे ए प्राथमिक शिक्षण, बी PMKVY प्रधानमंत्री कौशल विकास योजना, सी RTE act, D PDS. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी PMKVY प्रधानमंत्री कौशल विकास योजना. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 22. ग्रामविकासात शासकीय निधीचे प्रमाण परंपरेनुसार किती असावे? ऑप्शन आहे ए 10%, बी 25%, सी 50%, डी अनुभवावर आधारित. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 25%. ग्रामविकासात शासकीय निधींचे प्रमाण 25% इतके असावे. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 23. प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये सुपरवायझरी ऑफिसर कोण आहे? ऑप्शन आहे ए mukhysevika, बी सचिव, सी सरपंच, डी पाटील. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सचिव. प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये सुपरवायझरी ऑफिसर सचिव आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 24. PAI याचा अर्थ काय आहे? ऑप्शन आहे ए पोषण सर्वेक्षण, बी प्राथमिक आरोग्य तपासणी, सी प्राथमिक शिक्षण उपक्रम, डी पोषण वसतिगृह. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी प्राथमिक आरोग्य तपासणी. PAI याचा अर्थ आहे प्राथमिक आरोग्य तपासणी. आता यानंतरचा पुढील प्रश्न आणि शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 25. स्वच्छ भारत अभियानात मुख्यसेविकासह सुपरवायझर्सचे कार्य काय आहे? ऑप्शन आहे ए फक्त प्रोत्साहन, बी सहभाग जनजागृती निरीक्षण, सी फक्त लेखा, डी आंतरराष्ट्रीय प्रचार. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सहभाग जनजागृती निरीक्षण. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत आमचे अभ्यासाचे व्हिडिओ असेच पोहोचत राहतील.